सन्मानगड राष्ट्रध्वज का सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम सलामी शस्त्र.
17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन लोहारा शहरासह संपूर्ण तालुक्यात हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
भारत माता की, भारत माता की! फिरंगी ध्वजाचा, फिरंगी ध्वजाचा, मुक्ती संग्राम दिनाचा, मुक्ती संग्राम दिनाचा.
सन्मानगड श्रीमान, यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम समाप्त हुआ. आगे के लिए आदेश. अनुमति. गड बगल शस्त्र विसर्जन.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा आणि महाविद्यालयामध्ये ध्वजारोहण करून स्वातंत्र्य लढ्यातील वीरांना अभिवादन करण्यात आले. ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर लोहारा तहसीलदार रणजितसिंह कोळेकर यांच्या हस्ते स्वातंत्र्य सैनिकांच्या पत्नी धोंडाबाई बाबुराव कबाडे लोहारा तसेच विजयाबाई काशीनाथ सारणे जेवळी यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी महसूल, पोलीस प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी, शाळेतील विद्यार्थी, माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक, पत्रकारासह विविध सामाजिक, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अधिकाऱ्यांनाही मोह आवरता आले नाही. ध्वजारोहण सोहळ्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांसमवेत तहसीलदार रणजितसिंह कोळेकर तसेच पोलीस प्रशासनातील अधिकारी ज्ञानेश्वर कुकलारे या फोटो सेशनमुळे सोहळ्याचे क्षण आणखीनच स्मरणीय ठरले. यालाच अनुसरून आता आपण जातोय एका वेगळ्या विषयाकडे. पाहत रहा लोहारा टाइम्स. लोहारा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये ध्वजारोहण प्रसंगी पावसाच्या सरी बरसत होत्या, परंतु शाळकरी मुलांनी उत्साहात सहभागी होऊन मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा केला. शाळेतील कार्यक्रम झाल्यानंतर विद्यार्थी शाळेबाहेर पडले, पण दुसरीकडे जशी मराठवाड्याची राजकीय मुक्ती झाली तशी चिखलातून मुक्ती मात्र विद्यार्थ्यांना मिळाली नव्हती. 15 दिवसापूर्वीच लोहारा टाइम्सने ज्ञानाच्या वाटेवर चिखलातून मार्ग या मथळ्याखाली बातमी दिली होती, तरीही प्रशासनाने अद्याप दखल घेतली नाही. यामुळेच आज संतप्त नागरिकांचा रोष वाढत आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बसवेश्वर मंदिर रस्त्यावर आठवडी बाजार भरतो, पण पावसाळ्यात नागरिक, विद्यार्थी आणि व्यापारी यांची अक्षरशः दयनीय अवस्था होते. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करत असताना खरंच गरज आहे ती आजच्या पिढीला या मूलभूत अडचणीपासून मुक्त करण्याची. पाऊस पडला की या विद्यार्थ्यांना शाळेबाहेर पडले की त्यांना पुन्हा चिखल आणि अस्वच्छ रस्त्याचा सामना करावा लागतो. जशी मराठवाड्याची राजकीय मुक्ती झाली तशीच चिखलातूनही मुक्ती व्हावी अशीच अपेक्षा या चिमुकल्यांची होत आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या दयनीय अवस्थेमुळे याच पार्श्वभूमीवर नगरसेवक तथा माजी उपनगराध्यक्ष आयुब हबीब शेख यांनी प्रशासनाला 18 सप्टेंबरपर्यंत रस्त्याची दुरुस्ती करण्याचा अल्टिमेटम दिला आहे. अन्यथा 19 सप्टेंबर रोजी विद्यार्थ्यांसह जन आंदोलन छेडण्याचा इशारा देखील एका लेखी निवेदनाद्वारे दिला आहे.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा विजय असो! मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा विजय असो! सरदार वल्लभभाई पटेल की जय! सरदार वल्लभभाई पटेल की जय!